mohol police ठाण्याच्या हद्दीतील खवणी येथील बापू उर्फ प्रशांत तुकाराम भोसले हा आरोपी बऱ्याच दिवसापासून फरार होता. तो दारूबंदीच्या गुन्ह्यामध्ये वॉन्टेड होता. तसेच तो राजापूर जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी फायरिंगच्या एका केसमध्ये पण आरोपी होता. काही दिवसापूर्वी समाज माध्यमांवर एक व्हिडिओ प्रसारित झाला होता. त्यामध्ये तो बापू भोसले हा त्या व्हिडिओमध्ये त्याच्या हातातील एका पिस्तुलातून फायर करताना दिसून आलं. त्या अनुषंगाने mohol police Thane येथे गुन्हा दाखल करून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्याच्या नंतर आम्ही गोपनीय माहिती घेतली असता बापू भोसले हा पोखरापूर येथे एका अंत्यविधीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे आम्ही पथक तयार करून बापू भोसले यास त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. त्याच्या घर झडतीमध्ये त्याच्याकडून एक pistol point thirty point thirty two याचं पिस्टल आणि एक थर्टी पॉईंट झिरो थ्रीची एक रायफल मिळाली, स्पोर्टिंग रायफल, आणि दोन्ही वेपनचे काही राऊंड्स मिळाले. बापू भोसले याच्यावर यापूर्वी सोलापूर, पुणे, सांगली, रत्नागिरी तसेच एक्साइज डिपार्टमेंटकडे वेगवेगळ्या गुन्हे दाखल आहेत आणि तो दारूची तस्करी करण्यासाठी चा गुन्हेगार आहे. तर यापुढे सुद्धा त्याच्यावर लक्ष ठेवून प्रतिबंधक उपाययोजना केल्या जातील.